बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर करणारे लोक जास्त चांगले असतात. कारण बुद्धीचा वापर करणारे लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारे लोक सर्वात आधी दुसऱ्याचा विचार करतात. म्हणून तर आपल्या आयुष्यात मनाचा वापर करणारे लोक हवेत, खरंच ना. तर चला, आज ना आपल्याला बनवायचे मटण आणि ते आहे बोलायचं मटण. तर माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील ना तर लाईक सबस्क्राईब करत जा आणि कमेंट मात्र नक्की करा. कमेंट केले ना की आम्ही तुम्हाला तुमचे आभार मानता येतात आम्हाला, म्हणून कमेंट खूप गरजेचे आहे. तर चला, आज आपल्याला करायचं आहे चुलीवरचं बकऱ्याचं मटण. तर आमच्याकडे याला बोलायचं मटण म्हणतात, कारण ना आमच्याकडे बोलाई देवी आहे, त्या बोलाई देवीला बकऱ्याचे मटण चालत नाही, म्हणून करता बोलायचं मटण दुकानावरच नाव असतं आमच्या बोलायचं मटण. तर चला, आज आम्ही आणलं 1 किलो मटण आणि मस्त असं आपल्याला करायची रस्साभाजी. कारण ना चिकनची फ्राय बनवता येते, मटणाची पण येते, पण आमच्याकडं खायची असते कुस्करून भाकरी आणि ते पण चुलीवरची मस्त अशी कडक कडक भाकरी असते बाजरीची. त्याच्यामुळं ती भाकरी चुरून खाण्यासाठी आम्हाला करायचं आहे पातळ रसा. त्यासाठी काढला आपण वाटण आणि त्याच्यासाठी आपण चालवलेले अगदी मस्त कांदा, हळद, मीठ घालून मटण फ्राय करून ठेवलं. इकडं कोथिंबीर, हिंग, कांद्याची फोडणी दिली आणि मस्त असं मटण यामध्ये टाकून घेतलं. आणि सुनबाईने बघा किती छान हलवलं, ओके नाही, संपूर्ण खालीवर होतं याच्यामुळं आणि काहीच करावं लागत नाही. आता यानंतर ना चुलीवरतीच आपल्याला ते शिजवायचं आहे. त्यामध्ये टाकायचं मस्त असं गरम पाणी. तर पाणीसुद्धा वेगळं गरम करायचं नाही, आपण त्याच्या झाकणावरतीच पाणी गरम करायला ठेवणार आणि ते पाणी गरम झालं की खाली मटणाला तोपर्यंत मिठाचं पाणी सुटणार आणि मग आपण ते पाणी त्यामध्ये टाकणार. तर चला, आपण ठेवलं ते शिजायला आणि इकडे काढतोय वाटण. तर बघा, आता हे पाणी थोडंसं गरम झालं कोमट आणि आता याच्यावरती पुन्हा हे पाणीच ठेवायचं झाकणावरती सुद्धा, म्हणजे मग ना पाणी गरम झालं, खालचं पाणी कमी पडलं की आपण हे पाणी त्यामध्ये टाकायचं. तर चला, मस्त असं मटण शिजायला घातलं आहे आणि इकडं वाटण काढलं आहे. आता हे वाटण वाटून घ्यायचं आणि आता हे कसं आहे ना उतू जातं, तर आपण उतू जायला लागलं त्यामुळं भांडं वरचं बदलणार, वेगळं ठेवणार, कारण ह्यातून जास्त उतू जातं आहे.
तर आता मटण आपलं बघा कसलं भारी शिजलं आहे आणि अर्धा तास होऊन गेला बरं का, त्यामुळे हे इतकं शिजलं आहे छान. आणि आता आपल्याला द्यायची फोडणी. तर आता मस्त असं घरचे मसाले आहेत आपले थोडेफार, म्हणजे फक्त मिरची पावडर विकतची आहे, नाहीतर बाकीचे सगळे घरचेच आहेत. आणि घरच्या मसाल्याची ना लज्जतच न्यारी असते. आपण सर्व काही त्यामध्ये टाकतो, त्यामुळं काहीच असं राहून जात नाही. आणि विकतचे मसाले थोडेसे आंबूस लागतात का काय माहिती, पण ना विकतचे मसाले थोडेसे आंबूसच लागतात. त्यात कांदा वगैरे असेल, पण आम्ही ना जेव्हा आपल्याला वाटण पाहिजे त्याच टायमाला कांदा, लसूण, खोबरं हे घालत असतो. तोपर्यंत आपले खडे मसाले आणि धना पावडर वगैरे हे सर्व काही म्हणजे अगदी गिरणीतून दळून आणायचे. आणि मसाला चांगला असेल तर कालवणाला चव येते कुठल्याही भाजीला. आणि घरचं कधी पण खायला छानच असतं हॉटेलपेक्षा. आणि घरी बनवा आणि ते पण चुलीवरचं म्हणल्यावर तर अजूनच छान. मस्त अशी आम्ही फोडणी देऊन घेतली, थोडाफार पिवळा रस्सा ठेवला आणि बाकीचं सगळं सर्व काही मस्त आधी वाटण शिजवून घेतलं खाऱ्या पाण्यामध्ये आणि नंतर आपण त्यामध्ये मटण टाकणार आहोत. अगदी मस्त गदगदा शिजलं ते. आणि चुलीवरचं खाणं काही न्यारच असतं, खरंच अप्रतिम असतं. कधीतरी चुलीवरच्या जेवणाची सुद्धा चव घेत जा, खूप भारी लागतं. कधी हॉटेलची जर आठवण आली ना, आवर्जून चुलीवरती स्वयंपाक खायचा, चुलीवरच्या जेवणाचा स्वाद घ्यायचा. आणि कसं असतं ना, हॉटेलमध्ये एक माणूस नसतो, भरपूर लोकं असतात. त्यांच्या चवीत आणि आपण थोडंसं करतो त्या चवीमध्ये खूप म्हणजे जमीन आसमान फरक असतो. आणि आपण स्वतःच्या हातानं शिजवले, आपण काय घातलं आहे त्यामध्ये काय नाही हे आपल्याला माहिती आहे आणि त्यामुळे त्याचं खाण्याची ना रंगतच न्यारी असते. तर बघा आपला मटण रस्सा तयार झाला आहे. आपल्याला ना फ्राय नाही, फ्राय फक्त चिकनचीच आवडते आणि मटणाचा हा रस्सा आपण गावठी लोकं ना, मग भाकर मुरगळून कुस्करून खाण्यात खूप मजा असते. तर चला आपलं मटण शिजलं आहे, आता करायचे आपल्याला भाकरी. आणि छान अशा भाकरी सुनबाई थापते आणि मी भाजते. काय करणार, आपल्या घरात आहेत लहान दोन दोन बछडी, लहान मुलं आहेत, ती पुढं पुढं येणार, उगाच भाजलं म्हणजे काय करणार, म्हणून मी स्वतः स्वतः चूल जर पेटवली ना तर मी चुलीपुढं स्वतः स्वयंपाक करते, सुनबाईला बाहेर बाजूचे कामं करायला लावते. आणि गॅसवर असेल तर ती स्वतः करते, मी नसते तिथं, मग मी पोरांना घेऊन असते. पण चुलीपुढं भाकरी भाजायला मीच स्वतः बसले. आणि चला मस्त अशा गरमागरम भाकरी करून घेतल्या दोघीजणींनी. आणि माझी सूनबाई भाकरी करण्यात खूप एक्सपर्ट आहे खरंच. मलासुद्धा आत्तापर्यंत तिच्या इतक्या अशा गोल गरगरीत आणि इतक्या मोठ्या भाकरी जमल्या नाहीत.
करते मी, नाही असं नाही, पण माझ्या थोड्याशा जाड असतात. पण तिच्या ना पातळ आणि एकदम छान भाकरी असतात. ती पीठ खूप छान मळते. आणि कधी पण बाजरीचं पीठ ना चांगलं मळून घेतलं ना तर भाकर चिरटत नाही, काहीच नाही, एकदम मस्त असते. आणि ना खरंच आम्ही दोघींनी मिळून स्वयंपाक करतो ना, त्या करण्याला पण खूप चव असते आणि त्या खाण्याची गोडी तर अप्रतिमच असते. दोघींनीच नाही, सर्व कुटुंबाने जर संध्याकाळी सहभोजन केलं ना तर तो आनंद खूप वेगळाच असतो. वेळ संध्याकाळची आहे. मटण जेव्हा शिजायला घातलं तेव्हा उजेड होता आणि आत्तापर्यंत खूप अंधार पडला आहे. आणि हे बघा, ही लहान पोरं ना एवढा त्रास देतात ना, गरम असतं, भाजल, काय होईल, त्यांना तसलं काहीच कळत नाही. म्हणून मी चुलीपुढं सुनबाईला बसून देत नाही, मी स्वतः असते. का तर आपलेच लेकरांना जर भाजलं तर आपण काय करणार. आणि बघा या चुलीवरच्या भाकरी अगदी छान अशा मस्त पापुडा येतो ना, मस्त असं भाजल्यावरती. आणि गॅसवरती भाजल्यावरती त्याला पापुडा चांगला येत नाही, काही नाही. आणि कसं असतं, गावाकडं दळणं जास्ती असतात, म्हणजे आपण जेव्हा धान्य दळाय देतो आम्ही भरपूर देतो, मग ते गिरणी मोठ्या गिरणीतून इतकं असं म्हणजे पीठ हे होत नाही. तर हे चांगलं पीठ दिलेलं आहे. आणि बघा या चुलीच्या भाकरी, ज्या विस्तवावरती भाजलेल्या भाकरी आहेत त्या खाण्याची मजा किती भारी असेल. दिसण्यातच बघा किती खूप सुंदर अशी भाकरी दिसते. आणि आम्हाला मुळात ना ते शिजलेलं अन्न ते गॅसवर असो किंवा चुलीवर असो, पण ते ना भाकरी चुलीवरची असेल तर खूप आनंद होतो आणि आवडतात पण, आणि खूप सगळे लज्जतीने खातात सुद्धा. तर इकडं कालवणाला सुद्धा मस्त असा कड आलेला आहे. आणि चला आता आपल्याला घ्यायचं आहे वाढून जेवण. आणि बघा, आणि आम्ही घरात खायला 4 माणसं आहे आणि मटण आहे 1 किलो, त्याच्यामुळं ना अजिबातच काहीच प्रॉब्लेम नाही खाण्याचा. आणि बघा मस्त असे आपण पापडसुद्धा चुलीवरती भाजलेत. आणि हे पिवळं मटण, हे पातळ मटण, कांदा, टमाटर, लिंबू, भात सर्व काही घेतलं. आणि मस्त असं चौघं पण आम्ही बाहेरच जेवायला बसलो. आणि बाहेर जेवणाचा आनंद खूप मोठा असतो बरं का. आणि मुळातच आपल्या पूर्ण फॅमिलीबरोबर जेवणं हे एक खूप मोठं औषध आहे सगळ्यावरचं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा, मी वाट पाहीन.